आज आपण एकदम पौष्टिक आणि डाएट करणाऱ्यांसाठी एक चांगला पर्याय असणारी खजुराची बर्फी बनवतोय. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही खजुराची बर्फी बनवण्यासाठी एक वाटी बी काढलेला खजूर घेतला आहे. आता हा खजूर मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. याची एकदम बारीक अशी पेस्ट करायची गरज नाही, थोडा जाडसर राहिला तरी चालतो. आता एका पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतलं. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव वाटी बारीक चिरून घेतलेले बदामाचे तुकडे घातले आहेत. आता हे बदाम फक्त अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतले आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेले काजूचे तुकडे घातले, कारण काजू भाजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे काजू आणि बदाम हे दोन्ही एकाच वेळी भाजून घेतलं आहे. आता काजू आणि बदाम छान भाजून झाल्यानंतर ते काढून घेतले आणि त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घातलं. आता त्याच पॅनमध्ये पाव वाटी मगज बी आणि पाव वाटी सूर्यफुलाचं बी घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये अजून कोणते बीज घालायचे असतील तर ते घालू शकता किंवा ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे बी भाजून झालं की ते काढून घेतले आणि त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घातलं आणि त्यामध्ये एक वाटी किसलेलं सुकं खोबरं घालून भाजून घेणार आहे. इथे मी एक वाटी खजूरसाठी एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण मुद्दाम जास्त घेतलं आहे, कारण त्यामुळं खजूरचा चिकटपणा बऱ्यापैकी कमी होतो आणि खजूर दातांना चिकटत नाही. खोबरं भाजून झालं की यामध्ये पाव वाटी बेदाणे घालायचे आणि तेही चांगले तुपावर भाजून घ्यायचे आहेत. सगळा सुकामेवा आणि बीज अगदी व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, तरच आपली बर्फी जास्त दिवस टिकेल. बेदाणे भाजून झाले की एक चमचा तुपामध्ये खजूरही आपल्याला परतून घ्यायचा आहे. खजूर थोडा मऊ झाला की गॅस बंद करायचा आणि पॅनमध्ये आपण जे खोबरं आणि सुकामेवा भाजून ठेवला आहे ते घालायचं आणि खजूर आणि सुकामेवा मिसळून घ्यायचा. आता हे गरम असल्यामुळं आपल्याला ते व्यवस्थित एकजीव करता येणार नाही, तेव्हा फक्त मिसळून हे थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं. तर दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण थंड होतं. पूर्ण थंड होईपर्यंत वाट पाहायची गरज नाही. थोडं कोमट असताना म्हणजे आपल्या हाताला सोसवेल एवढं गरम असताना आपण ते हाताने छान एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी जो सुकामेवा आणि बीज वापरलेत त्याची पावडर करून घेतलेली नाही, बी अखंड तसेच ठेवलेत आणि सुकामेवाचे छोटे छोटे तुकडे केलेत. त्यामुळे ही बर्फी तर खूप छान दिसतेच, पण खायलाही खूप छान लागते. पण मोठे तुकडे असल्यामुळे खजूर आणि सुकामेवा एकजीव करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो.
आता खजूर आणि सुकामेवा छान एकजीव झाला आहे, त्याचा घट्ट असा गोळा तयार झाला आहे. आता या मिश्रणाचे मी दोन भाग करून घेतले आणि त्याचा रोल बनवून घेतला. आता हे मिश्रण थोडं घट्ट असतं, त्यामुळे ह्याचा पटकन रोल तयार होत नाही. जसं आपण कोथिंबीर वडीसाठी वगैरे रोल बनवतो, ती जशी पटपट तयार होतात तसं हे होत नाही. हे रोल बनण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आता हे दोन्ही रोल बनवून तयार आहेत. आता हे रोल आपल्याला फ्रीजमध्ये एक ते दोन तासासाठी ठेवायचे आहेत. त्यापूर्वी एका रॅप पेपरमध्ये ते रोल अगदी व्यवस्थित गुंडाळून पॅक करून घ्यायचे आहेत. जर घरी असा रॅप पेपर नसेल तर त्याऐवजी बटर पेपर किंवा जाड प्लॅस्टिकची पिशवी असेल तर त्यामध्येही तुम्ही असा रोल गुंडाळून ठेवू शकता. आता दोन्ही रोल रॅप पेपरमध्ये गुंडाळून झालेत. आता ते मी दीड ते दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे रोल फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडे कडक होतात आणि त्यामुळे वड्या व्यवस्थित कापता येतात, त्यांना आकार पण छान येतो. आता दीड तासानंतर हे रोल मी फ्रीजमधून बाहेर काढून घेतले आहेत आणि ते पहिल्यापेक्षा घट्ट आणि कडक झाले आहेत. आता हे रोल कट करून त्याच्या वड्या बनवून घेऊ. एकदम बारीक नाही किंवा एकदम जाड नाही, अशा मध्यम आकाराच्या वड्या इथे मी कापून घेतल्या आहेत. आणि वड्या कापल्यानंतर त्या किती छान दिसतात बघा. त्यामधला सुकामेवा आहे तो छान असा वरती उठून दिसतोय. ही बर्फी फ्रीजच्या बाहेर एक महिना आरामात टिकते. अशी पौष्टिक आणि बनवायला सोपी खजूरची बर्फी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.